नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ येथील बेलदार मेहबूब चौधरी यांचा आदर्श पालक पुरस्काराने सन्मान. सोनपेठ येथील बेलदार मेहबूब चौधरी यांना आदर्श पालक म्हणून सन्मानित करण्यात आले. राज बेलदार समाजसेवा मंडळ महाराष्ट्र परभणी द्वारा आयोजित राज बेलदार समाजातील आदर्श पालकांचा गौरव सोहळा व मेळावा परभणी येथे पार पडला. सोनपेठ येथील मेहबूब खुतूब चौधरी यांचा परभणीचे आमदार राहुल पाटील व माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर यांच्या हस्ते आदर्श पालक म्हणून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राज बेलदार समाजसेवा मंडळ महाराष्ट्र अध्यक्ष अबरार इलाही राज, डॉक्टर गौस जैन यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास बेलदार समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. परंडा शहरातील जनसामान्य गोरगरिबांचे नेते, भावी नगराध्यक्ष, शिवसेना शिंदे पक्षाचे नेते, माजी नगराध्यक्ष माननीय जाकीरभाई सौदागर यांच्या वतीने परांडा शहर व तालुक्यातील नागरिकांना दीपावली सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जे एस ग्रुप परंडा शहर व माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर मित्रमंडळ परंडा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.